Welcome to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील महत्त्वाची पदे व पदस्थ व्यक्ती. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर प्रश्न सुरू करूयात. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू यांनी 25 जुलै 2022 रोजी 15व्या राष्ट्रपती पदाची शपथ घेतली आहे. तर भारताची पहिली महिला राष्ट्रपती म्हणून प्रतिभाताई पाटील यांनी शपथ घेतली होती. तर जर तुम्हाला फिरून असा प्रश्न विचारला आला की द्रौपदी मुर्मू यांना शपथ कोणी दिली, तर सर न्यायाधीश यू. यू. ललित यांनी शपथ दिली होती. प्रश्न क्रमांक 2, भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर असे आहे जगदीप धनखड यांनी 11 ऑगस्ट 2022 रोजी 14वे उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली होती. प्रश्न क्रमांक 3, भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर भारताचे पंतप्रधान सर्वांनाच माहीत आहे की नरेंद्र मोदीजी आहेत आणि नरेंद्र मोदीजी हे भारताचे 15वे पंतप्रधान आहेत. प्रश्न 4, भारताचे 49वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर भारताचे 49वे सरन्यायाधीश हे उदय उमेश ललितजी आहेत. त्यांचा कालावधी 27 ऑगस्ट ते 2022 ते 9 नोव्हेंबर 2022पर्यंत होता. प्रश्न पाचवा, भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण आहे? तर भारताचे 50वे सरन्यायाधीश हे धनंजय यशवंत चंद्रचूड हे 9 नोव्हेंबर 2022पासून कार्यरत आहे. प्रश्न क्रमांक 6, भारताचे लोकपाल. तर भारताचे लोकपाल हे पिनाकी चंद्र घोष आहेत. भारताचे महान्यायवादी हे आर व्यंकटरामनी. न्यायवादी म्हणजेच ॲटर्नी जनरल पण म्हणतात. प्रश्न सातवा, सॉरी, प्रश्न आठवा, भारताचे महालेखापाल कोण आहेत? तर भारताचे महालेखापाल हे राजीव महर्षी आहेत. प्रश्न क्रमांक 9, नियंत्रक व महालेखा परीक्षक कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गिरीश चंद्र मुर्मू. प्रश्न दहावा, नियंत्रण व लेखापरीक्षक कोण आहे? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारती दास. प्रश्न क्रमांक 11वा, भारताचे निवडणूक आयुक्त कोण आहे? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर असे आहे राजीव कुमार. आणि राजीव कुमार हे 25वे भारताचे निवडणूक आयुक्त आहेत. प्रश्न क्रमांक 12, भारताचे निवडणूक आयुक्त, उपनिवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अजय भारदू. प्रश्न क्रमांक 13, केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे यशवर्धन सिन्हा. प्रश्न क्रमांक 14, लोकसभाचे सभापती कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओम बिर्ला आणि हे ओम बिर्ला हे 17वे लोकसभा सभापती आहेत. प्रश्न क्रमांक 15, लोकसभेचे उपसभापती कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एम थंबीदुराई. प्रश्न क्रमांक 16वा, केंद्रीय दक्षता आयोग आयुक्त कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सुरेश एन पटेल. प्रश्न क्रमांक 17, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मनोज सोनी. प्रश्न क्रमांक 18, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अरुण कुमार मिश्रा. प्रश्न क्रमांक 19, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रेखाताई शर्मा. प्रश्न क्रमांक 20, रिझर्व्ह बँक गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे 25वे रिझर्व्ह बँक गव्हर्नर आहेत. नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सुमन बेरी. सुमन आणि नीती आयोगाचे स्थापना ही 1 जानेवारी 2015 रोजी झालेली आहे. प्रश्न क्रमांक 22, नीती आयोगाचे CEO कोण आहे? तर नीती आयोगाचे CEO हे परमेश्वर अय्यर आहेत. प्रश्न क्रमांक 23, DRDOचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर DRDOचे नवीन अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत आहे. प्रश्न क्रमांक 24, इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ हे आहेत. प्रश्न क्रमांक 25, 15वे वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर 15वे वित्त आयोगाचे अध्यक्ष एन के सिंग आहे. प्रश्न क्रमांक 26, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष हे अशोक कुमार माथुर आहेत. प्रश्न क्रमांक 27, SBIचे अध्यक्ष कोण आहेत? तर SBIचे अध्यक्ष हे दिनेश कुमार खरा आहेत. प्रश्न क्रमांक 28, सेबी सेबी म्हणजे Security of Exchange Board of India अध्यक्ष कोण आहेत? माधवी पुरी बुच. प्रश्न क्रमांक 29, नॉर्डो बँकचे अध्यक्ष कोण आहेत? तर नॉर्डो बँकचे अध्यक्ष गोविंद आर चिंतला आहेत. प्रश्न क्रमांक 30, केंद्रीय सक्त वसुलीचे संचालय कोण आहेत? तर संजय कुमार मिश्रा. संजय कुमार मिश्रा हे आहेत. प्रश्न क्रमांक 31, BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिन्नी हे BCCIचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 32, ऋषी सुनक भारताचे वंशज जे दुसऱ्या देशात चे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक 33, प्रविंद जगन्नाथ हे मॉरिशसचे पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक 34, कमला हॅरिस ह्या अमेरिकेच्या उपराष्ट्रपती आहेत. प्रश्न क्रमांक 35, अँटोनियो कॉस्टा हे पोर्तुगालचे पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक 36, इस्रोने सर्वात वजनदार असणाऱ्या कोणत्या रॉकेटचे यशस्वी प्रक्षेपण केले? तर त्या प्रक्षेपणाचे नाव आहे LVM3. लक्षात राहील ना, LVM3. प्रश्न क्रमांक 37, चिंपी विमानतळाचे नाव. तर चिंपी विमानतळाचे नाव आहे बॅन नॅथपे आणि हे सिंधुदुर्ग इथे आहे. प्रश्न क्रमांक 38, दि बा पाटील. दि बा पाटील विमानतळ नवी मुंबई शहरात आहे. प्रश्न क्रमांक 39, 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नरेंद्र चपळगावकर. आणि हे कुठे होणार आहे? तर वर्धा येथे होणार आहे. तसंच 95 लातूर येथे होणार आहे भारत सासने आणि 94 नाशिकमध्ये डॉक्टर जयंत नारळीकर आणि 93 उस्मानाबाद येथे होणार आहे फादर फ्रान्सिस डिबिटो. प्रश्न क्रमांक 40, स्वतंत्र भारताचे पहिले मतदार कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मास्टर श्याम सरन नेगी. प्रश्न क्रमांक 41, 17वा 17वा प्रवासी भारतीय दिवस 9 जानेवारी 2022चे आयोजन इंदोर येथे म्हणजेच आपल्या MPमध्ये होणार आहेत आणि तिथले प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मोहम्मद इरफान अली, गयानाचे अध्यक्ष यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 42, अणुऊर्जाचे आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? तर श्री KN व्यास हे आहेत. प्रश्न क्रमांक 43, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष M Jagdish Kumar हे आहेत. लक्षात राहील ना? तर थोडा IMP प्रश्न आहे. मित्र आयोग म्हणजेच महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन चे मित्र आयोगाचे अध्यक्ष आहेत एकनाथजी शिंदे, सहअध्यक्ष आहेत देवेंद्रजी फडणवीस आणि उपाध्यक्ष आहेत अजय आशर व राजेश सिरसार. तर हा थोडा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you.